मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाही प्रक्रियेतील सर्वात मोठी निवडणूक म्हणजे भारतातली लोकसभेची निवडणूक. ही लोकसभेची निवडणूक म्हणजे आपण जे निवडून देणार आहोत त्या प्रतिनिधींना लोकसभा सदस्य म्हणजेच खासदार म्हणतात. प्रत्येक खासदाराला मासिक वेतन किती मिळतं याचा काही अंदाज आहे? प्रत्येक खासदाराला मासिक वेतन म्हणून एक लाख सत्तर हजार रुपये मिळतात. त्यामध्ये त्याचं मूळचं वेतन सत्तर हजार रुपये, पाणी, वीज, मोबाईलचं बिल भरण्यासाठी पन्नास हजार रुपये, ऑफिस खर्च म्हणून चौदा हजार रुपये, पी एचा पगार, कॉम्प्युटर आणि इतर खर्च म्हणून चाळीस हजार रुपये, अशा स्वरूपात खासदाराला दरमहा जवळजवळ दोन लाख रुपयापर्यंत वेतन मिळण्याची सुविधा करून ठेवण्यात आलेली आहे. एवढंच नाही, अजून ऐका, त्यांना संसदेच्या अधिवेशनाला किंवा संसदीय कमिटीच्या मीटिंगला हजर राहण्यासाठी दर दिवसाला दोन हजार रुपये भत्ताही दिला जातो. प्रवासासाठी रेल्वेचे फर्स्ट क्लासचे तिकीटसुद्धा मोफत असते. राहण्यासाठी सरकारी बंगला, त्यातील सर्व फर्निचर, मेंटेनन्स, सरकारी गाडी, सिक्युरिटी, कुटुंबियांसह देशातील हवाई अंतर्गत प्रवास आणि यानंतर निवृत्त झाल्यावर निवृत्ती वेतनसुद्धा. अजूनही थांबा, मृत्यू झालेल्या खासदाराच्या कुटुंबियांनाही निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन चाळीस पन्नास हजार रुपये कमीत कमी मिळते बरं का. विकसनशील देशात आपल्या पैशातून आपण आपल्या खासदारांना किती लाडात आणि थाटात ठेवतो, कळतंय ना? धन्यवाद.